नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय बंड कृषी व्यवस्थापन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचे स्वागत करतो. आज आपण वडजिरे या गावामध्ये कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेले आहे, ज्या प्लॉटला आपण पूर्णची पूर्ण आपली टेक्निक दिलेली आहे. तर ह्या प्लॉटसाठी काय खत वापरले किंवा स्प्रे काय केलं, याचं नियोजन कसं झालंय, तर ही सर्व चर्चा आपण या शेतकरी दादासोबतच करूया, ज्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. तर याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. दादा नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगू शकता?
नमस्कार. माझं नाव जगदीश अंबादास सांगळे, राहणार वडजिरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर कळेल?
मोबाईल नंबर 9665069886.
बरं दादा, आपण कांद्याची शेती किती वर्षापासून करता?
कांदे असं म्हणता येईल आमच्या आजोबांपासून कांदेच करतो आम्ही. पण मग आता नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून, पहिले जे ॲव्हरेज भेटत नव्हतं आजोबां, बऱ्यापैकी नवीन नवीन तंत्रज्ञान, चांगले चांगले औषधं, चांगले खतं असा वापर करून कांद्यामध्ये बऱ्यापैकी ॲव्हरेजचं प्रमाण वाढलंय एवढ्या 5 ते 10 वर्षामध्ये.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं आहे नवीन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं जो येणार उत्पन्न आहे याच्यामध्ये चांगलीच वाढ होतीये.
चांगलीच वाढ झाली, बरोबर.
अच्छा, तर मला हे म्हणायचं आहे का कांदा लागवड केल्यानंतर पण सुरुवातीला खताचा डोस टाकतो, प्रत्येकाचं म्हणणं आता कांद्याला हा डोस टाकायला पाहिजे, तो डोस टाकायला पाहिजे. तर मला हे विचारायचं की तुम्ही या कांद्यासाठी काय खत वापरलेलं आहे की जे पहिल्या हाताला दिलंय?
कांद्याला पहिल्या हाताला साधारण तणनाशक मारल्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये मी महाधन कंपनीचं 24-24-0, त्यानंतर नागार्जुना कंपनीचं ॲक्टिन घेतलं होतं आणि त्याच्यात पॉलिसल मॅक, इथे गोणी पण पॉलिसल मॅकचा वापर केला होता.
अच्छा, हा, अच्छा अच्छा, हा हा हा,
पहिल्या हाताला माझं ते झालं होतं. त्याच्यानंतर मला 7 ते 8, 10 ते 12 दिवसातच बऱ्यापैकी प्लॉटमध्ये हिरवापणा, काळोखीन मांडवायला सुरुवात तिथंच झाली होती.
अच्छा. म्हणजे तुम्ही म्हणजे या दादांनी जो खताचा डोस टाकलेला आहे तर यांच्या म्हणण्यानुसार पहिला त्यांनी 24-24 घेतलंय, त्याच्यामध्ये ॲक्टिन टाकलंय आणि त्याच्यामध्ये पॉलिसेल मॅक टाकलंय. पॉलिसेल मॅक तुम्ही बघू शकता, यांनी बॅग पण दाखवलेली आहे. याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश असे चारही घटक आहेत आणि चारही सुद्धा ऑक्साईडमध्ये आहे. त्याच्यामुळं टाकल्यानंतर यांचं म्हणणं असं आलं की बा यांना काळोखी, पिकअप जे गोष्टी लागतंय हे लगेच त्यांना भेटून गेलेले आहेत.
आणि दुसऱ्या हाताला मी 1846 आणि UMP असे दोन हातातच माझे कांदे आता या स्टेजला आलेले आहे.
ह्या स्टेजला आहे. तर याच्यानंतर आपण काहीच टाकलेलं नाहीये.
तिसरा डोस काहीच टाकला गरज पडली नाही मला.
म्हणजे तुम्हाला वाटतं का गरज असं की टाकावं लागणार आहे?
तिसऱ्या डोसची गरज नाही, कारण आता
मग तुम्ही शेतकरी बांधवांना दाखवू शकता काय दोन चार कांदे उपटून किंवा आपले साईज वगैरे?
हो दाखवू शकतो, पुरा प्लॉट पण बघू शकता. आणि दरवेळेस असे दंडावर मॅच होता, पण मधला पण जो इथं परिस्थिती तीच परिस्थिती मध्ये पण आहे.
अच्छा, मधी पण आहे.
पूर्ण पांढरा मोळ्या दिसत आहे आणि झाडाला खालून बवरी पण एक म्हणजे अशा प्रकारची मांड वगैरे सगळं झालेलं आहे.
अच्छा,
खाली वळायला पण सुरुवात झाली बऱ्यापैकी.
हा हा हा,
हे बघ, पूर्ण कांदा आहे ना,
बरोबर.
म्हणजे इथं वातावरण असं खराब होतं यावर्षी का 4 डोस टाकूनही असे कांदे बनले नसते असं वातावरण होतं. मग योग्य प्रॉपर खत औषधं गेल्यामुळे जे जे काम 4 डोसमध्ये झालं असतं ते काम आज 2 डोसमध्ये पूर्ण झालं.
हा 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 अच्छा, म्हणजे कांद्याच्या 2 खताच्या डोस मध्ये तुम्हाला चांगला फरक पडलाय.
हा, 2च डोसमध्ये. दरवर्षी 3 पडतं आमची, पण यावर्षी एवढं खराब वातावरण, सारखा पाऊस, मध्येच धुई येणार, मध्येच थंडी गायब होणार, मध्येच ऊन पडणार.
हा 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 बरोबर.
अशा वेळेस कमीत कमी 4 डोस टाकूनही पण मग असे कांदे झाले असती याची गॅरंटी नव्हती. ती आज यावर्षी 2च डोसमध्ये कंप्लीट झाले.
हा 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 हा
कांद्याला बघू शकता 2 ते 2.25 महिन्यातच जी खाली जी भोवरी आहे ही पहिले त्रास देत होती वाळायला, त्याला वरून स्प्रे द्यावा लागायची, ते करायला लागायची.
हा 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 अच्छा, तर
आता नैसर्गिकरित्या पूर्ण खाली वळलेले आहे.
ओके. तर शेतकरी बांधवांनो, आपण बघू शकता तुमच्या समोरच कांदे, त्याच्यातले कांदे आपण उपटलेले आहे. तर याची पातीची संख्या सुद्धा मोजू शकता तुम्ही. भरपूर कांद्याला फुटवा झालेला आहे, पातीची संख्या जास्त आलेली आहे. तर ह्या पातीची संख्यांचा फायदा असा होतो का तुमची हा जो एक पापुद्रा म्हणजे एक जे पात आहे तर कांद्याच्या वरची एक कवर राहतं आणि ही साईज करण्यासाठी तुम्हाला जेवढी जेवढी जास्त कांद्याला आधी सुरुवातीला फुटवा राहतो ना, त्याच्यावर तुमच्या कालच्या कांद्याची साईज डिपेंड राहते असं. तर दादांनी जे टाकले तर तुम्ही बघू शकता, कांदे पण बघू शकता, क्वालिटी पण बघू शकता. तर असेच तुम्ही नवीन नवीन माहितीसाठी आपल्या YouTube चॅनलला फॉलो करा. दादा धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल. आणि शेतकरी बांधवांना काय सांगू शकता कांद्याचे म्हणजे खताबद्दल कसं व्यवस्थापन करायला पाहिजे?
खत जशी पिकाची गरज असेल पहिला डोस तर नत्र 24-24-0 हे गेलं पाहिजे आणि मुळीवर काम केलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्यात सल्फर युक्त घटक आहे, त्याच्यात कॅल्शियम बोरॉन जेवढे मायक्रोन्यूट्रन पिकाला पहिल्या डोसमध्येच मिळून जातील, जेणेकरून पिकाची पहिल्यांदाच बाळसं मोडत नाही हो. असं जे पहिले जेवढे बारीक बारीक घेता येईल ना, त्यात पॉलिसल मॅक्सचा मला बऱ्यापैकी रिझल्ट आला. त्यातलं जे पोटॅशियम मॅग्नेशियममुळे त्याची काळोखी किती दुई बादळ असल्यामुळं कधीच कमी नाही, ते कायम हिरवच दिसतंय ते, त्याला वेगळे जास्त स्प्रेची मला गरज नाही पडली. आणि यातलं जे पोटॅश आहे त्याच्यामुळे पहिल्यापासून त्या कांद्याला जे खाली वळायला जी सुरुवात झाली, असं नाही का वर पात भरपूर आहे कांदे वळायला नाही, असं नाही झालं.
अच्छा.
पहिल्यापासून याला ही जी भोवरी ना पहिल्यापासून कांद्याला हाय रिझल्ट छान भेटले मला, जास्त गरज नाही पडली.
हा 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 म्हणजे रिझल्ट खूप छान भेटले तुम्हाला.
आणि वातावरणात जसे जसे बदल झाले तसे तुमच्या मार्गदर्शनाखाली जे स्प्रे गेले, बाकी जास्त स्प्रे नाही गेले की त्यात कॅल्फॉस इम्प्रेशन असेल, नंतर साप झालं, व्हॅल्युबियन झालं, त्याच्यानंतर एक ओनेटॉन प्लस म्हणून आहे, त्याचा पण मला चांगला रिझल्ट आला स्मार्ट क्रॉपवाल्यांचा.
हा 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 ओके ओके. अच्छा अच्छा, ठीक आहे, धन्यवाद दादा.
Thank you.
Okay.